आपण रोज म्हणतो मंत्र जपा मन शांत होतं, पण खरंच मंत्राचा उद्देश हा श्रद्धेशी असतो की मंत्र हे विज्ञानाच्या भाषेतून समजावून घ्यायला हवेत. याचा विचार करत असताना मी तुम्हाला आज एक घडलेली खरी घटना, एक सत्यकथा जी या सत्यावर आधारित आहे, ती गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. डॉक्टर आर्यन एक न्यूरोलॉजिस्ट, एक न्यूरोसायंटिस्ट, हा व्यक्ती आपल्या दैनंदिन कामामध्ये त्या ठिकाणी व्यस्त असतो, पण त्याचा त्या आध्यात्मिकतेवर, अध्यात्मावर फारसा विश्वास नसतो की मंत्रोच्चारानं आपलं मन शांत होतं या गोष्टीवर त्या व्यक्तीचा त्या ठिकाणी विश्वास बसत नाही. पण कोण्या एका नादयोग संस्थेनं भारतातील त्याला त्या ठिकाणी बोलावलं की आपण प्रयोग करूयात आणि बघा तुम्ही याचा चमत्कार किंवा या मंत्रांचा विज्ञानाच्या दृष्टिकोनातून मानवी मेंदूवर कसा परिणाम होतो ते. आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी नादयोग संस्थेमध्ये हे या ठिकाणी डॉक्टर आर्यन त्या ठिकाणी जातो आणि गेल्यानंतर एक ई ई जी नावाचं एक मशीन आहे जे ब्रेनमध्ये जे वेव्ज आहेत त्याचं ते मापन करतं. अशी ती मशीन त्या ठिकाणी एका शिष्याच्या डोक्यावरती त्या वेगवेगळे कॉट्स लावले जातात आणि त्या शिष्याला आदेश दिला जातो की आता ओमचा तू नामोच्चार सुरू कर. एकवीस वेळा नामोच्चार केल्यानंतर ज्या बीटा वेव्ज आहेत त्या लागलीच कमी व्हायला लागतात. ज्या बीटा वेव्ज आपल्या तणावाशी संबंधित असतात त्या कमी व्हायला लागतात आणि ज्या अल्फा वेव्ज आहेत की ज्या आनंदाशी, उत्साहाशी त्या कनेक्ट असतात त्या वाढायला लागतात. अशा प्रकारे हा सगळा प्रकार पाहिल्यानंतर त्या ठिकाणी डॉक्टर आर्यन चकित होतो. अरे ही काय जादू आहे, मी पण मी स्वतःवर हा प्रयोग करून पाहतो, माझ्यावरती काय होते ते. आणि आर्यनला सुद्धा त्या चेअरवरती बसवलं जातं, ते कॉट्स त्याच्या डोक्यावरती लावले जातात आणि परत त्या बीटा सेल, त्या बीटा वेव्ज त्या ठिकाणी कमी व्हायला लागतात. कारण दिवसभराच्या धावपळीतून आर्यनच्या मनावरती थकवा होता, चलबिचल होती आणि कुठेतरी त्या बीटा वेव्ज कमी व्हायला लागतात, मनाचा ताण कमी व्हायला लागतो आणि अल्फा वेव्ज ह्या वाढायला लागतात. म्हणजेच उत्साह वाढायला लागतो, मन शांत व्हायला लागतं आणि काहीतरी वेगळी जाणीव, वेगळी नेणीव त्या ठिकाणी त्या डॉक्टर डॉक्टरला व्हायला लागते. आणि अशा प्रकारे डॉक्टर आर्यन शेवटी डॉक्टरचा विश्वास बसतो. ही श्रद्धा तर आहेच, पण त्याहीपेक्षा विज्ञानानं ते सिद्ध केलंय की मंत्राचा उच्चार जर केला तर नक्कीच आपला मेंदू शांत होतो, मन स्थिर होतं आणि एका नेणीवेप्रत आपण जायला लागतो. आपल्यामध्ये काय दडलंय याचा शोध घेण्याची वृत्ती आपल्यामध्ये आपोआपच वाढायला लागते. आपण जर कोणत्या तरी मंत्राचा रोज नामोच्चार करत असाल, तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये जर मंत्र जप करत असाल तर आपण कोणते मंत्र त्या ठिकाणी त्या जपण्याचा प्रयत्न करता हे खाली कमेंट्समध्ये तुम्ही सांगा. भेटूया पुढच्या अशाच उत्साही भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.